नमस्कार, हवा महाराष्ट्राची या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहे आश्रमशाळा ते थेट दिल्ली आयआयटीपर्यंत प्रवास गाठणारा एक विद्यार्थी, जो आहे लातूर तालुक्यातील महापूर येथील आश्रमशाळेचा विद्यार्थी पृथ्वीराज Shashikiran Bhikane. Prithviraj, तुझं हवा महाराष्ट्राची या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत आहे. खरं बघायला गेलं तर पृथ्वीराजची मेहनत ही आश्रमशाळा ते दिल्ली आयआयटी असा पद्धतीचा प्रवास करणारा पृथ्वीराज हा बहुधा महाराष्ट्रातील आश्रमशाळेतील एकमेव विद्यार्थी. त्याचा हा प्रवास कसा होता, कशा पद्धतीनं अभ्यास केला, हे तर आपण जाणून घेणारच आहोत. पण सुरुवातीला त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्याचे आईवडील काय करतात, घरातलं वातावरण काय आहे, याचीसुद्धा अगोदर आपण माहिती जाणून घेऊ. पृथ्वीराज, मला अगोदर सांग, घरामध्ये तुझ्या नेमकं कोण कोण असतं, कशा पद्धतीचं शिक्षणाचं वातावरण आहे?
मी माझे आई वडील, माझे पप्पा Shashikiran Bhikane Renuka Devi आश्रमशाळा इथे प्राध्यापक आहेत आणि महापूर, आणि माझी आई प्रणिता Shashikiran Bhikane Renuka Devi आश्रम महापूर इथं शिक्षिका आहेत.
महापूरच्या.
माझा लहान भाऊ सध्या चौथीमध्ये आहे.
पृथ्वीराज, मला सांग, दहावीपर्यंत तुझं शिक्षण कुठं झालं नेमकं? पुन्हा तू आश्रमशाळेत 11वी 12वी केलीस, याच्याविषयी सांग.
मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल लातूर इथे दहावीला इथे होतो आणि 11वी 12वीत मी रेणुका देवी आश्रम स्कूल महापूर येथे शिक्षण घेतलं.
विज्ञान.
सायन्स.
खरं बघायला गेलं तर म्हणजे दहावीपर्यंत लातूरच्या पोद्दार इंटरनॅशनल आणि पुढं 11वी 12वीला महापूरच्या रेणुकादेवी आश्रमशाळेमध्येच तू शिक्षण घेतलेलं आहे. पृथ्वीराज हा आयआयटीला जो आता पोहोचलेला आहे, दिल्ली आयआयटीला, त्याची थोडी पार्श्वभूमी सांगतो. त्याने जेईई ॲडव्हान्स या परीक्षेमध्ये देशात 493वा क्रमांक पटकावला जनरलमध्ये आणि OBC कॅटेगरीमध्ये हा देशात 66वा येणारा हा विद्यार्थी आहे. पृथ्वीराज, मला सांग, तू जेईई करण्याचं कधी ठरवलंस नेमकं तू, आणि पोद्दार शाळेमध्ये तू शिकलास, तिथं कशा पद्धतीनं अभ्यास होता, पुन्हा आश्रमशाळेमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीनं अभ्यास होता तुझा?
जे मला सगळ्यात महत्त्वाचे वाटते, जे माझ्यासाठी जेईच्या प्रिपरेशनमध्ये जे स्टार्ट मला जे भेटली, ते मला दहावीत मला जे मार्गदर्शन माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या पालकांनी जे दिलं, मला हे सांगण्यात आलं की जे माझी आवड आहे मॅथ्स अँड सायन्समध्ये, मला ते आवड जर अजून पुढं परस्यू करायची असेल तर इंजिनिअरिंग आणि जेईई ॲडव्हान्स हे खूप एक चांगलं, खूप माझ्यासाठी खूप चांगलं मार्ग आहे, ज्याच्याने मला माझं आवड पण असं चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येईल. मला दहावीमध्ये जे शिक्षक आणि पोदारमध्ये जे सर्व शिक्षक होते त्यांनी मला खूप असं हेल्प केलं की मला जे आवड आहे, जे मला मॅथ्स आणि सायन्समध्ये जे फिजिक्स, केमिस्ट्री मला जे वाचायला, त्यांचे क्वेश्चन सॉल्व करायला जे आवड आहे ती कसं मला पुढं कामाला येईल माझ्या जीवनात, पुढं त्याच रस्त्यावर मी कसं जाऊ. जे महत्त्वाचं मार्गदर्शन मला जेईसाठी मिळालं ते पाल सरांकडून, इंटिग्रिटी करिअर अकॅडमी इथे त्यांनी मला चांगल्या प्रकारे सांगितलं की जे ॲडव्हान्ससाठी जे गरजेचं हार्डवर्क मला करावं लागेल 11th 12thमध्ये, ते कसं मला खूप काही सॅक्रिफाईस करून मला स्वतःहून जर मधून इच्छा असेल तरच ते केलं जाऊ शकतं किंवा त्या जे जेई ॲडव्हान्ससाठी जे खूप मुलं बसतात, पण जे सिलेक्शन आहे ते त्यांचा स्वतः जे स्वतःहून मधून प्रयत्न करतात, ज्यांचं प्रयत्न एकदम प्युअर असतं आणि जसं आता आपल्या दर सब्जेक्टमध्ये काय मेथड असायला पाहिजे अभ्यासाची, कसं आपण प्रिपरेशन करावे, काय सिक्वेन्स असावा, आपण कसं क्वेश्चन करावे.
आपण अभ्यासावर येऊच आपण पृथ्वीराज. मला अगोदर सांग की आता तू एका खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये असतानाच तुला त्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. हे सगळं करण्यासाठी गणित हा विषय कितपत महत्त्वाचा आहे? गणित आणि विज्ञान ह्या दोन बाबी, ह्या जो दोन विषय जर पक्के असतील, विद्यार्थ्यांनी त्याच्यावर मेहनत घेतली तरच आपल्याला जेई परीक्षेपर्यंत जाता येतं. इथपर्यंत काय आलं, दहावीला तुला एक नेमके किती टक्के मार्क पडले होते आणि 11वी 12वी सायन्स करून जेई करता येते, त्याच्याविषयी सविस्तर सांगतो.
मला दहावीत 96% होते आणि जे हो, CBSE.
CBSE school?
आणि जे 11th 12thमध्ये मग दहावीनंतर मी सायन्स हा मार्ग घेतला आणि मग 11th आणि 12thमध्ये मी रेणुकादेवी आश्रमशाळा महापूर इथे होतो आणि माझं जेईचं प्रिपरेशन पण चालू होतं. मला सर्व शिक्षकांनी चांगल्या प्रकारे गाईड केलं आणि जे बी महत्त्वाचे पुस्तकं असतील किंवा जे वेगवेगळे प्रिन्सिपल्स आहेत, सगळे जे महत्त्वाचे कॉन्सेप्ट्स आहेत, सगळे माझे क्लिअर करून घेतले. आणि मला जे वाटतं की जे मॅथ्स आणि सायन्स आहे त्याची जर आवड आपल्याला आधीपासूनच जर असेल तर हे जे इंजिनिअरिंगचा फील्ड आहे ते बेस्ट आहे. आणि जर आपल्याला मॅथ्स सायन्समध्ये अजून पुढं जायचं असेल तर आपण हे मार्ग घेऊ शकतात. पण जर आपल्याला मॅथ्ससारखा हा सब्जेक्ट जर आपल्याला हे टॅकल करायचं आहे तर काय मेथड असायला पाहिजे, मॅथ्समध्ये कसं कोणते कन्सेप्ट कोणत्या वेळेला क्वेश्चन करताना सॉल्व करायला पाहिजेत, मग ते खूप महत्त्वाचं असते. मग ते मला माझ्या शिक्षकाकडून चांगल्या प्रकारे इथं भेटलं.
बरं, आता थोडक्यात विद्यार्थ्यांना, पालकांना मला हे सुद्धा म्हणजे त्यांना समजावं अशा भाषेमध्ये तू सांग की महाराष्ट्रामध्ये जर इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घ्यायचा असेल तर CET exam त्यासाठी महत्त्वाची आहे आणि तू JEE दिलेला आहेस, म्हणजे JEE द्यायचं म्हणजे ते देशातले जेवढे अभियांत्रिकी आहेत त्याच्यासाठी JEEची परीक्षा आहे, बरोबर?
हो.
हां, तर त्याच्याविषयी सविस्तर सांग. JEE कधी महत्त्वाची असते आणि कशासाठी असते?
जर तुम्ही इंजिनिअरिंगकडे आवड असेल तर जॉईंट एंट्रन्स एक्झाम JEE हे आपल्याला इंजिनिअरिंग फील्डमध्ये एंटर करण्याची एक एंट्रन्स टेस्ट आहे. ऑल ओव्हर इंडियामधून मुलं JEEसाठी प्रिपेअर करतात. जे आपल्याला 9th 10thमध्ये फाउंडेशन असतं, नंतर ऑल ओव्हर इंडियामधून मुलं JEEसाठी प्रिपेअर करतात. जे आपल्याला 9th 10thमध्ये फाउंडेशन असतं, नंतर फाउंडेशन झाल्यास 11th 12thमध्ये जे असते ते सगळ्यात महत्त्वाचं आपलं प्रिपरेशन असतं. त्या प्रिपरेशनमध्ये आपल्याला 2 वर्ष कष्ट करून पूर्ण सिलेबस कव्हर करून मग आपण वेगवेगळे टेस्ट देतो. जे PYQ आहेत, जे आधी झालेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत, ते सगळं आपण त्या एका मार्गाहून मग शेवटी आपल्याला JEE ॲडव्हान्सचा ह्या पेपर द्यावा लागतो. JEEचा पेपर दोन भागात होतो. आपल्याला सुरुवातीला JEE mains हे पेपर JEE ॲडव्हान्ससाठी बसण्यासाठी क्वालिफाय जे मुलं असतात ते JEE मेनमधून होणार. JEE मेनमधून जवळपास ह्या 2024-25 ह्या वर्षी 15 लाख मुलांनी JEE मेन्सचा पेपर दिला होता. त्याच्यातून आपल्याला 2 ते 3 लाख मुलं क्वालिफाय होतात JEE ॲडव्हान्ससाठी. मग आपण JEE advance जर क्वालिफाय झालो, मग आपल्याला IIT जे ऑल ओव्हर इंडियामध्ये इंडियाचे जे फेमस IIT आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला एंट्रन्स भेटते. आपल्याला JEE main qualify करून पण जे वेगवेगळे इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट्स आहेत तिथं जाता येते, जसं की NIT आहेत, IIIT, GIFTS आहेत, जे वेगवेगळे कॉलेजेस आहेत आपल्याला JEE मेनमधून जाता येते. पण जर आपल्याला स्पेशली IITसाठी प्रिपेअर जायचं असेल, जे IITचे जे एवढं रिनाउंड, हां, रिनाउंड इन्स्टिट्यूट आहेत.
इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे IIT, ज्याच्याकडेच खऱ्या अर्थानं जे अभियांत्रिकीचे विद्यार्थी आहेत तिथं प्रवेश मिळावा म्हणून प्रत्येकाची आवड असते, बरोबर?
हो.
हां.
ते JEE ॲडव्हान्सनं आपल्याला IITमध्ये एंट्रन्स भेटतो.
अच्छा, आणि जर राज्यामध्ये जर अभियांत्रिकीला विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर आपण
CET हे
CETची एक्झाम असेल. म्हणजे तू JEEची तयारी करतानाच ठरवलं होतं की तुला IITला जायचं आहे?
हो. जर आपला गोल आधीपासूनच क्लिअर असेल की आपल्याला IIT clear करायचं असेल आणि आपण जे रिक्वायर्ड हार्डवर्क आहे त्याच्यासाठी जर आपण आधीपासूनच ते करत असताल, मग जे मार्ग आहे IIT जाण्याचा ते एवढं कठीण वाटणार नाही. का की जर मधून आवड असेल IIT करण्याची तर ते मिळून जाते.
खरं तर आत्ता पृथ्वीराजने सांगितल्याप्रमाणे देशातल्या 15 लाख विद्यार्थ्यापैकी JEE mains ह्या परीक्षेतनं JEE advance परीक्षेसाठी जवळपास 2.5 लाख विद्यार्थी सिलेक्ट होतात आणि त्या 2.5 लाखामधनं आपल्या लातूरचा Prithviraj Shashikiran Bhikane याने देशात 493वा आणि OBCमध्ये देशात 66वा. पृथ्वीराज, हे एवढं घवघवीत यश म्हणजे मराठवाड्यात तर एवढे मार्क्स बहुधा कोणाला नसतील आणि महाराष्ट्रात तर तू म्हणजे आश्रमशाळेतला IITमध्ये जाणारा पहिला विद्यार्थी आहे. हे एवढं सगळं घवघवीत यश मिळाल्यानंतर त्याच्या पाठीमागची मेहनत कशी होती तुझी?
11th-12thमध्ये जे प्रिपरेशन आहे ते आपण सुरुवात केली, मग सुरुवातीला खूप अडचणी येतात, खूप मुलं सुरुवातीला गिव्हअप करून टाकतात. पण जर आपण गिव्हअप न करता कन्सिस्टंटली अभ्यास करत राहिलात, टाईम टू टाईम होमवर्क केला, बॅकलॉग राहू दिलं नाही आणि जे सब्जेक्ट आपल्याला आवडते ते तर सगळी मुलं करतात, पण जे अवघड जाते, जसं खूप मुलांना अवघड जातं आहे, पण म्हणून आपण सोडून देऊ शकत नाहीत मॅथ्सला. मॅथ्स हे खूप असं कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे ज्याच्याशी आपण जवळ जर फक्त कन्सेप्ट समजून घेतला तर क्वेश्चन आपल्याला करायचे आहेत ते कन्सेप्ट होऊन जातील. क्वेश्चनमध्ये दरवेळेस जे एक्झामिनर आहे काही तर नवीन ट्राय करायला बघतात आणि आपण फक्त रट्टा मारून किंवा आधीचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत तेवढंच केलं तर ते नाही होणार. आपल्याला मधून असं एक स्पार्क केला पाहिजे की ह्या क्वेश्चनला मी कसं टॅकल करू. मॅथ हे खूप एक मिस्टिरियस सब्जेक्ट आहे की आपल्याला स्वतःहून असा एक विचार येतो की ह्या क्वेश्चनला मी असं करू शकतो, मग ते विचार आपण ते क्वेश्चन सॉल्व्ह करतो, मिनिमम ते टाईममध्ये कसं सॉल्व्ह करायचा, मग त्या मार्गासाठी शिक्षक खूप महत्त्वाचे आहेत. आपण कोणतं गायडन्स घ्यायलो, कोणतं मटेरियल वापरायचं ते महत्त्वाचं आहे.
प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे मॅथ्समध्ये.
जेवढे जास्त तुम्ही प्रॅक्टिस करताल त्याच्यानं आपले कसं थॉट प्रोसेस डेव्हलप होते. ह्या एक नवीन क्वेश्चन तुमच्या समोर आला, त्या क्वेश्चनला मी कसं टॅकल करू, त्या क्वेश्चनचा काय माझा इनिशियल थॉट काय असायला पाहिजे त्या क्वेश्चनला सॉल्व्ह करण्यासाठी, ते तुम्ही प्रॅक्टिसमधून आणि टीचर्सच्या हेल्पने मिळवू शकतात.
पण आता हे प्रॅक्टिस खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे हे तू खूप चांगलं सांगितलं. असं बरेच विद्यार्थी हे मॅथ्स पाठ करण्याचा प्रयत्नसुद्धा करताना आपण म्हणजे मी अनेक ठिकाणी बघितलेले अनेक शिक्षक मला कौतुकानं सांगत असतात की जसे प्रश्नोत्तर आपण इतर पाठ करतो तसे मॅथ्सचे प्रॉब्लेमसुद्धा पाठ करणारे काही विद्यार्थी आहेत. तर पाठ करून अभियांत्रिकीचं किंवा IITचं यश मिळत नाही, बरोबर?
नाही, नाही. जे एक्झामिनर असतात ते दरवर्षी नवीन प्रकारचे क्वेश्चन काढतात आणि जर आपण आधीच पाठ करून गेलो तर आपल्याला यश नाही मिळणार. आपल्याला जर खरंच जे ॲडव्हान्स सारख्या टफ आणि जे एवढं टाईम कन्झ्युमिंग आहे, खूप मेहनत लागते, ह्या पेपरमध्ये फक्त पाठ करून गेलं, रट्टा मारून गेलं असं नाही जमणार. आपल्याला मॅथ्स आणि स्पेशली फिजिक्स पण आहे ज्याच्यामध्ये खूप नवीन थॉट्स स्वतःहून आणावं लागतात आणि दर क्वेश्चनला कसं टॅकल करायचं ते मधून येतं. आपण जेवढी चांगली प्रॅक्टिस करताल तेवढे ते मार्क सोपवत जातं.
रेकॉर्डिंग चालू आहे ना? किती मिनटं झालेत? 14 मिनटं. हां, ठीक.
बरं, आता मला सांग पृथ्वीराज, खरं तर म्हणजे प्रॅक्टिस केल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्याला सहजासहजी मिळतही नाही. हे सगळं करत असताना तुझ्या घरातलं वातावरण कसं होतं? घरच्यांनी, तुझ्या आईवडिलांनी कसा सपोर्ट केला? ह्याचे वडील रेणुकादेवी आश्रमशाळेमध्ये प्राचार्य, तर आई तिथंच प्राध्यापिका आहेत. घरचं वातावरण कसं होतं? खरं तर घरात आता दोघंही ज्ञानदानाचं कार्य करतात तुझे आईवडील, मग तुला कशा पद्धतीचं मार्गदर्शन होतं? शिक्षकांचं मार्गदर्शन तू सांगितलंस, पण घरातल्या वातावरणाविषयी सांग.
मला हे क्लिअर सांगितलेलं होतं की जर मी काही
अचीव केलं.
अचीव केलं तरच माझं भविष्य आहे. का की जर मला जे आवड होती मी ते फील्ड चूज केलेलं होतं. मला दुसरं कोणत्या फील्डमध्ये असं स्पेशलायझेशन बी नव्हतं आणि आवड बी नव्हती. जर मग मला जे माझं भविष्य घडवायचं होतं ती इंजिनिअरिंग फील्डमध्येच करायचं होतं. मग मला क्लिअर कट घरून मेसेज होता की तू तुझं पूर्ण 100% दे. घरून पूर्ण सपोर्ट होता मला. दरवेळेस आईवडिलांनी खूप मदत केली. मला जे गरज होती ते पूर्ण केलेली होती. मला जे शिक्षकं पाहिजे होते ते माझ्याकडे होते. मला जे पुस्तकं पाहिजे होते ते मला मिळालेले होते. आणि मला जे सगळ्यात महत्त्वाचं वाटलं ते की त्यांच्याकडून जे मला मॅसेज आलेला होता की जे मला सगळ्यात महत्त्वाचं वाटलं की माझ्या पालकांकडून मला क्लिअर सांगितलेलं होतं की पूर्ण सपोर्ट आहे आणि जर मला यश मिळालंही नाही तर मी काही जे प्रिपरेशन आहे ते जास्त महत्त्वाचं आहे, कारण की ते प्रिपरेशन तुम्हाला डेव्हलप करतं, तुमचं माइंड कसं नवीन नवीन प्रॉब्लेम्सला टॅकल करावेत. फक्त परीक्षेतच नाही, जीवनात बी जी वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स येतील तुम्हाला ते कसं टॅकल करावे ते डेव्हलप होतं. मग मला हे सांगितलेलं होतं की तू पूर्ण प्रयत्न कर, जर यश मिळालं मिळालं नाही, घरून वडिलांचा आणि आईचा पूर्ण सपोर्ट होता. आणि जे माझे लहान भाऊ होता त्यानेही खूप मदत केली. त्यांना असं जास्त मला भटकू दिला नाही. त्यानं असं मला खूप सातत्याने सांगायचं की अभ्यास कर भैया, टाइम वेस्ट करायची गरज नाही.
अच्छा, लहान भावानं सुद्धा सांगितलं.
हो.
<laughs> पण लहान भाऊ खेळत असताना त्याचं काही डिस्टर्बन्स तुला?
नाही, त्यानं खेळायचा, पण मग त्यानं समजून घ्यायचा की भैया अभ्यास करायला तर मग त्यानं बाहेर खेळायला जायचा किंवा शांत राहायचा.
बरं, ही खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर आजकाल बऱ्याच मातापित्यांच्या आपल्या पाल्यांकडनं खूप साऱ्या या अपेक्षा आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना दडपणात न ठेवण्यापेक्षा त्यांना मनमोकळपणे अभ्यास करण्यासाठी त्यांना मोटिवेट जर केलं तर अशा पद्धतीचं यश मिळू शकतं. पण विद्यार्थ्याची सुद्धा मानसिकता आणि तयारी ही अभ्यासाची, मेहनतीची राहिली पाहिजे. पृथ्वीराज, तुझ्या वडिलांनी तर तुला खूप चांगलं, आईवडिलांनी तुला वातावरण दिलं, पण जे विद्यार्थी प्रेशरमध्ये अभ्यास करतात किंवा जे पालक आपल्या पाल्यांना, आपल्या मुलाला, मुलीला प्रेशराईज करतात किंवा प्रेशर करून तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे, आम्हाला हाच रँक पाहिजे, मेडिकल फील्डलाच तुम्ही गेली पाहिजे, इंजिनिअरिंग फील्डच तुम्ही गेली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यावर लादल्या जातात त्याच्याविषयी तुला काय वाटतं?
आता पालकांनाही समजून गेलं पाहिजे की मुलाची आवड कोणत्या फील्डमध्ये आहे. जर त्या मुलाला खरंच वाटतं की मला मेडिकल किंवा इंजिनिअरिंग ह्या फील्डमध्ये जायचं आहे, मगच तो स्वतःहून अभ्यास करेल. किंवा जर तुम्हाला आवड नसेल, तुम्ही त्याच्यावर फोर्स करत असाल की तुला हेच करायचे, तुला जी रँक यायलाच पाहिजे, मग ते मनातून असं वाटतं की मी काय करायलो, माझ्याकडून काही होत नाही, मग खूप प्रॉब्लेम येतात, मग अँझायटी, स्ट्रेस येतात, मग ते पेपरमध्ये मग मार्क कमी आले, मग ते अजून प्रेशर येतं आहे. घरच्यांकडून जर तुम्ही प्रेशर देत असाल तर ते मुलांना हेल्प करण्यापेक्षा ते उलट त्याच्यासाठी एक
निगेटिव्ह त्याच्यासाठी.
हां.
उलट त्याच्यासाठी
त्याला हेल्प करण्याच्या जागी त्याच्या ते एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडत आहे, डिमोरलाइज होत आहे तो खूप.
विद्यार्थी डिमोरलाइज होऊ शकतात. त्याच्यामुळं पालकांनी विद्यार्थ्यावर प्रेशर टाकू नये असंच पृथ्वीराजचं म्हणणं आलं आहे. मला सांग आता पृथ्वीराज, तू 12वी करून JEE आता ॲडव्हान्स झालेला आहेस, आता तू दिल्लीला जाणार आहेस, तिथं तुझं पूर्ण शिक्षण होणार आहे. पण हे सगळं करत असताना तुझं वय बघता मोबाईल, TV, खेळ हे सगळे छंद तू जोपासलेस का? किंवा मग ह्याच्यापासनं लांब जाऊन अभ्यास कसा केलास तू? कारण प्रत्येक विद्यार्थी आज हातातनं मोबाईल कोणाच्या जात नाही, TV पुढं बसलेला विद्यार्थी पटकन उठत नाहीत, वेगवेगळे खेळ आहेत, गेम्स आहेत, इंटरनेटवर खूप साऱ्या गोष्टी आहेत, मूवीज आहे, नेटफ्लिक्स आहे. ह्या सगळ्या कचाट्यातनं तू कसा बाहेर पडलास किंवा मग हे सगळ्या तू गोष्टी तू केलेल्या आहेस का? आणि हे सगळं करत असताना अभ्यासाला वेळ कसा दिलास?
मोबाईल खूप मोठा प्रॉब्लेम आहे सध्या. जी मी मेथड वापरली की मला जे मोबाईल गरजेचं होतं ते फक्त डाऊट क्लिअरिंगसाठी होतं. मला काही डाऊट आला, कोणता क्वेश्चन अडकला, मग खूप मुलांना वाटतं की मोबाईलशिवाय मी कसं सॉल्व्ह करू. मग जे सगळ्यात महत्त्वाचं वाटलं की मी शिक्षकांकडे गेलो, मी स्वतःहून ट्राय केलो ते क्वेश्चन 4-5दा सॉल्व्ह करायचा, जर झाला नाहीये तर मग वेगळे वेगळे पुस्तकं मधून त्याला हुडकला, ते क्वेश्चन आहे तर त्याच्यासारखा कोणता क्वेश्चन मिळत आहे का, मला काही थेरी त्याची कुठं सापडत आहे का त्या क्वेश्चनची पुस्तकांमध्ये, मग ते ट्राय केलं. आणि शेवटी जर क्वेश्चन तरी झाला नाही, मग सगळ्यात महत्त्वाचं जे शिक्षक, मला जे शिक्षक शिकवत होता त्या शिक्षकांकडे मी स्पेशली विचारायला जायचो. जवळ डाऊट क्लिअर व्हायचा नाही तवर मी तिथून येत नव्हतो. मला पूर्ण जवळ क्वेश्चन कळणार नाही, मला त्या क्वेश्चनच्या मागे काय मेथड लावायला पाहिजे, काय दुसरी मेथड असेल, किंवा सगळ्यात टाईम जे माझा वाचवणारी मेथड कोणती आहे, ते जर मला पूर्ण प्रकारे कळत नव्हतं, मी ते शिक्षकांना विचारूनच राहत होतो. म्हणून जे मोबाईलचा सगळ्यात महत्त्वाचा वापर आहे ते डाऊट क्लिअरिंगसाठी होता. ते मी सोडला आणि त्यामुळे मला मोबाईलचा वापर एकदम खूप कमी झाला आणि जे सोशल मीडिया आणि डिस्ट्रॅक्शन्स वेगळे वेगळे होते ते पूर्ण बंद झाले. मी मोबाईल खूप रेअरली वापरत होतो, म्हणजे काही जर खूपच महत्त्वाचं आहे तर त्याच्या मोबाईलकडे बघत सुद्धा नव्हतो. आणि हां, जे जर कोणाला फोन करायचा असेल, घरच्यांना बोलायचं असेल तर मी छोटा बटनाचा मोबाईल वापरला आणि त्यामुळे मला माझा जे टाईम आहे ते अभ्यासावर फोकस करण्यात खूप मदत भेटली.
सवय लागू दिला नाहीस.
जे स्क्रीन टाईम आहे ते खूप कमी होता आणि बाकी TV आणि
खेळ.
सोशल मीडियाचाही माझ्याकडे डिस्ट्रॅक्शन नव्हता. कारण की मी जर तुम्ही जवळ स्वतःला कंट्रोल करणार नाही, तुम्हाला त्या फळ भेटणार नाही यशाचा. म्हणून तुम्ही जर जवळ स्वतःवर कंट्रोल करणार नाहीत आणि तुमचा स्क्रीन टाईम कंट्रोलमध्ये जर ठेवला नाही, मग तुम्हाला खूप जे पेपरमध्ये खूप प्रॉब्लेम येतील.
खरं तर मनावर, डोळ्यावर आणि ह्याच्यावर कंट्रोल ठेवून खरं तर बोटावर पण म्हणता येईल.
हां.
सगळेजण आजकाल युवक युवती हे रील्सच्या जमान्यामध्ये त्यांचा स्क्रीन टाईम हा कधी तासभर, 2 तास, 3 तास निघून जातं कळत नाही. रील्सची कधी सवय झाली नाही तुला?
नाही नाही, प्रिपरेशनच्या वेळेस तर रील्स, शॉर्ट्स हे याच्यापासून खूप खूप लांब लांबच राहायचं.
सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक,
ते खूप डिस्ट्रॉय तुमचा पूर्ण जे जर तुम्ही सुरुवातीलाही मेहनत केलात पण तुम्ही अर्ध्या रस्त्यातच तुम्हाला खूप वेगवेगळे डिस्ट्रॅक्शन लागले किंवा तुम्हाला यूट्यूब, इंस्टाग्राम ह्याची सवय लागली, मग ते तुम्ही आधी जे प्रिपेअर केले ते बी ती पण
त्याच्या सगळ्यावर पाणी फिरलं जातं असं पृथ्वीराजला म्हणायचं आहे. खरं तर आज अनेक विद्यार्थी असे आहेत जे गुणवत्तापूर्ण आहेत, मात्र फक्त मोबाईलच्या सोशल मीडियाच्या कचाट्यात अडकल्यामुळं त्यांना ते यश प्राप्त करता येत नाही आणि ज्यांना करता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप चांगला हा संदेश पृथ्वीराजनं दिलेला आहे. मोबाईलपासनं लांब राहून आपण आपलं टार्गेट जर फिक्स केलेलं असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला यश गाठता येतं असं पृथ्वीराजनं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मोबाईलपासनं प्रत्येकानं लांब राहणं गरजेचं आहे जर यश मिळायचं असेल तर.
हो.
खरं तर ह्या पृथ्वीराजच्या या यशामध्ये मोबाईल हा कधी तुझ्या आड आलेला नाही आहे.
नाही.
पण मला सांग आता, एवढ्या सगळ्या तू मोबाईलपासून लांब आहेस, मग कुठं असं बाहेर फिरायला, हँगआउटला असं कधी जावं वाटलं नाही का तुला मित्रांसोबत वगैरे?
हां, मनात विचार तर येतो, पण जोवर तुम्ही स्वतःला कंट्रोल करणार नाही ते मेहनत दिसणार नाही. जर तुम्हाला जे वाटेल आज मला बाहेर जायचं आहे, मित्रांसोबत खेळायला गेलात आणि टाईम मॅनेज चांगल्या प्रकारे झाला नाही, मग ते तुम्हाला मग जेव्हा शेवटी पेपरचा वेळ जवळ येईल, प्रिपरेशनचा टाईम संपत जाईल, मग ते तुम्हाला नंतर खराब वाटणार की मी त्यावेळेला का माझा वेळ चांगल्या प्रकारे वापरण्यात आला नाही. मग त्याच्यापेक्षा मग तुम्ही जर आतापासूनच चांगल्या प्रकारे प्रिपेअर केलात, हे 2 वर्षाची मेहनत तुम्हाला पुढं तुमच्या भविष्यात, हा, आयुष्यभरासाठी मेहनत येतात.
आयुष्यभरासाठी. बरं, मग फिरायला तर आवडत असेल ना?
आवडते, पण जर तुम्ही 2 वर्ष कष्ट केलात तर मग ते भविष्यात तुम्हाला.
आयुष्यभर आपल्याला म्हणजे कामी येऊ शकतं ते.
हां.
कारण सगळ्यात जास्तीत जास्त वेळ तुझा अभ्यासात जरी जात असला तरी फावल्या वेळेत तू काय करत असते नेमका?
माइंड फ्रेश करण्यासाठी जे मी केले ते म्हणजे दर माझ्या अभ्यासाच्या एका सेशन नंतर मध्ये 15-20 मिनिटाचा एक ब्रेक घेतला, घरी फोन करून बोललं किंवा बॅडमिंटन खेळलं, कुठं 2-3 ग्राउंडवर कुठं ग्राउंड मारले, वॉकिंग केली, तर हे एवढं बसून जातं. जर तुम्ही खूपच जास्त टाईम वेस्ट करतात तर ते मग खूप तास तासभर 2 तास गेम, क्रिकेट खेळलं, बॅडमिंटन खेळलं, तर ते नंतर थकवा आपल्याला अभ्यासावर बी अफेक्ट होतं. असा कोणता खेळ खेळला की तुम्हाला जास्त थकवा होऊ नये आणि डायरेक्ट अभ्यासावर काही अफेक्ट करू नये ते. जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपला स्टडी टाईम कमी होणे आणि स्टडी टाईम असं खूप 12-13 तास बी जास्त न करता फक्त सुरुवातीला 8, 9, 10 तास असंही केलं, पण ते एवढं इफेक्टिव्ह असावं की ते 12 तासावर हेवी असावं. तुम्ही एकदम फुल कॉन्सन्ट्रेशन पूर्ण ध्यान देऊन जर ते 8 तासाचा अभ्यास केलात आणि मग चांगल्या प्रकारे त्यात रिव्हिजन इन्क्लुडेड असेल, तुमचं प्रॅक्टिस इन्क्लुडेड त्याच्यात असायला पाहिजे. त्या दिवशी काय शिकवलं आणि त्याच्या आधी काय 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 झालेलं आहे त्याच्या रिलेटेड त्याचा पूर्ण रिव्हिजन जर तुमचा झालेला असेल मग ते खूप इफेक्टिव्ह होतं.
हं,
आणि त्याच वर नंतर आपण त्या क्वेश्चन सॉल्व्ह केले, त्याची प्रॅक्टिस जर अजून केली मग ते पूर्णच आपल्याला त्याचा फायदा भेटतो.
हं. पण आता हे झालं तुझ्या म्हणजे सोशल मीडिया असेल किंवा मग खेळ असतील ह्याच्या व्यतिरिक्त. आता मी थोडंसं जेईई ॲडव्हान्स परीक्षेविषयी तुला विचारतो. ही जेईई ॲडव्हान्स परीक्षा नेमकी कशा पद्धतीनं असते, ह्याचा सिलेबस काय असतो? म्हणजे जो आता 11वी 12वीला जो जो मॅथ्स आणि सायन्समध्ये सब्जेक्ट्स असतात त्याच्यातलंच असतात का? परीक्षा कशा पद्धतीची असते, किती तासाची असते, त्याच्याविषयी सविस्तर सांग.
जे जेई मेन्स आहे, जेई मेन्सचा सिलेबस आणि जेई ॲडव्हान्सचा सिलेबस जवळपास सेम आहे. जेई मेन्समध्ये थोडे चॅप्टर्स एक्स्ट्रा आहेत, पण जे 11th आणि 12thचा मेन सिलेबस आहे, जे स्टेट बोर्ड किंवा NCERTच्या पुस्तकात आहे, तेच सिलेबस आपल्याला मेन्स आणि ॲडव्हान्समध्ये, पण आपल्याला त्याच्यात खूप डीप जावं लागतं. काही कन्सेप्ट असं असतात जे NCERT किंवा स्टेट बोर्डाच्या वहीमध्ये पुस्तकांमध्ये काही चांगल्या प्रकारे समजवलेत नाही आहेत, पण त्या कन्सेप्टवर जे ॲडव्हान्समध्ये असे क्वेश्चन आहेत जे वाचून होणारच नाहीत. आपल्याला त्याच्यामध्ये खूप डीप जावं लागेल आणि जेवढं जास्त आपण त्या थेरीला कलेक्ट करणार, त्या थेरीची अंडरस्टँडिंग जेवढी चांगली असेल ते आपल्याला जे ॲडव्हान्समध्ये ते एक्झामिनर चेक करणार. जर तुमची कोणत्या सब्जेक्टची अंडरस्टँडिंग खूप वरून वरून खूप इझी लेवलवर आहेत, तर ते ॲडव्हान्समध्ये आपल्याला काही कामाचं नाही आहे. आपल्याला
पण हे किती तासाचा पेपर हा नेमका असायचा? ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असायचे का थेरी?
जी मेन्सचा पेपर आहे ते ऑब्जेक्टिव्ह आणि न्यूमेरिकल बेस्ड आहे. आपल्याला दर सब्जेक्टमध्ये 25 क्वेश्चन भेटणार, ज्याच्यातून 20 सिंगल चॉईस करेक्ट असणार आणि 5 आपल्याला न्यूमेरिकल असतात. आणि असं दर सब्जेक्ट फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमध्ये राहणार. आणि जे ॲडव्हान्समध्ये 3 तासाचा पेपर असतो आणि जे ॲडव्हान्सचा पॅटर्न फिक्स नसतो, ते जे एक्झामिनर आहे दरवर्षी एक्झामचा पॅटर्न चेंज करू शकतो. पण जे 3 तासात आपल्याला पेपर सोडवायचा असेल त्याच्यामध्ये आपल्याला सिंगल चॉईस क्वेश्चन बी भेटू शकतात, मल्टिपल चॉईस, न्यूमेरिकल किंवा मॅच the column असतात. पण आता ते एक्झामिनरच्या मनात असते की तुम्हाला कोणत्या भागामध्ये त्याला टेस्ट करायचं असेल. जे माझ्या वर्षी होतं ते जनरली जे मल्टिपल चॉईस आहे आणि न्यूमेरिकल आहे, हे हे पूर्ण पूर्ण पेपरमध्ये हे क्वेश्चन जास्त होते. ह्या वर्षी न्यूमेरिकल जे ते बाकीच्या वर्षीपेक्षा थोडे जास्त होते, म्हणून जे लेवल पेपरचा टफनेसचा लेवल होता ते थोडा मुलांना वाटला की खूप लेंदी पेपर गेला आणि आपल्याला ऑप्शन्स न देता त्यांनी फक्त न्यू आन्सर तुम्ही भरा, न्यूमेरिकल काय आन्सर आहे तुमचं ते भरा.
जास्त प्रश्न.
ह्याच्यामुळे मुलांना ते सेक्शन खूप अवघड गेले.
किती तासाचा पेपर हा? 3 तासाचा.
3 तास.
3 तासाचा. आणि मेन्स आणि ॲडव्हान्स दोन्ही पण?
हो, दोन्ही पेपर 3 तासाचे असतो, पण पॅटर्नमध्ये थोडा फरक असतो.
बरं, आता हे परीक्षा तू तर चांगल्या पद्धतीनं क्लिअर केलास. देशात OBCमध्ये 66वा आणि जनरल ग्रुपमध्ये 493वा तुझा नंबर आलेला आहे. मला आता पृथ्वीराज सांग की तुझं आता टार्गेट काय आहे? म्हणजे आता IITला तर तुझा नंबर लागलेला आहे. दिल्ली IITमध्ये पृथ्वीराजचं कम्प्युटर सायन्ससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून कम्प्युटर सायन्सच करायचं होतं?
स्पेसिफिकली कम्प्युटर सायन्स हो, आवड तर होती, पण फिक्स नव्हतं. जसा रँक येईल त्याच्यावर डिपेंड होतं की ब्रांच कोणती चूज करायची होती.
खरं तर IITमध्ये प्रवेश मिळणंच हे खूप म्हणजे जिकरीचं आहे, खूप सारी मेहनत करायला लागते. त्याच्यामध्ये जी टॉप मोस्ट ज्या IIT आहेत, मुंबई IIT, Delhi IIT, त्याच्यानंतर चेन्नई येते.
मला
तर या पहिल्या 3 IITमधली तू आता दिल्ली IITला तू सिलेक्ट केलेलं आहेस कम्प्युटर सायन्समध्ये. पुढं भविष्यामध्ये तुला कम्प्युटरमध्येच करिअर तुझा कंटिन्यू करायचं का वेगळे काही आणखीन गोल्स आहेत तुझे?
मला आता इंजिनिअरिंगचा कोर्स झाल्यास 2 वर्ष मला UPSCचा एक चांगला माझे पूर्ण मेहनत करून ट्राय द्यायचा आहे. मला त्या UPSCमध्ये यश मिळावं की नाही, पण मी जे मेहनत जे ॲडव्हान्ससाठी केली त्या सेम लेवलची मेहनत मला एक 2 वर्ष 2-3 वर्ष UPSCसाठी द्यायची आहे. आणि का की जे महत्त्वाचं आहे ते तुम्ही काय त्या त्या परीक्षेसाठी तुम्ही मेहनत काय करतात, ते जे फायनल रिझल्ट आहे त्याच्यापेक्षा तुम्ही तुम्ही दिलेली मेहनत ते कधीच वाया नाही जाणार. म्हणून मला एक ते तर करायचं आहे आणि हो, ते 2 वर्ष मी चांगल्या प्रकारे प्रयत्न करणार आहे त्याचा.
UPSC तुला अचीव करायची आहे. खरं तर देशातली सर्वात अवघड परीक्षा म्हणून UPSCला बघितलं जातं आणि त्याच्यानंतर JEE advance ही देशातल्या अवघड परीक्षापैकीच एक आहे. जसं नीटची एक्झाम आहे आणि JEE advance ह्या बरोबरीच्याच एक्झाम्स आहेत. तर ह्या तू JEE advance तर चांगल्या मार्कानं क्लिअर केलेलंच आहेस, मात्र UPSCचा जो तुझा जो गोल आहे तो निश्चितपणे त्याच्यासाठीही हवा महाराष्ट्राच्या टीमकडनं, बघणाऱ्या सगळ्या प्रेक्षकाकडनं तुला भरभरून शुभेच्छा. UPSCमध्ये सुद्धा तू JEE ॲडव्हान्सपेक्षाही अधिक चांगलं यश मिळावं आणि IAS किंवा IPS cadre तुला मिळावं याच्यासाठी आत्ताच ॲडव्हान्समध्ये माझ्याकडनं मी तुला शुभेच्छा देतो. Prithviraj Shashikiran Bhikane याने खूप चांगल्या पद्धतीनं विविध प्रश्नांना उत्तर दिलेली आहेत आणि त्याचं हे यश हे अनेक पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे मार्गदर्शक व्हावं हाच या इंटरव्ह्यू मागचा हेतू आहे. जर याच्यातनं काही आणखीन आपल्याला वेगळ्या प्रतिक्रिया काही द्यायच्या असतील तर आमच्या त्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा. पृथ्वीराज, तुला तुझ्या दिल्ली IITमधल्या पुढील करिअरसाठी आणि त्याच्यानंतर UPSCसाठी तुला आत्ताच आमच्या सगळ्यांकडनं मनपूर्वक शुभेच्छा. All the best and thank you.
धन्यवाद.
तर हवा महाराष्ट्राची या विशेष भागामध्ये आज आपण इथेच थांबूयात. नमस्कार.
नमस्कार.